नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच पोलीस भरती जाहीर झालेली आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना उपयोगी पडतील असे नवीन प्रश्न आपण तुमच्यासमोर घेऊन आलो आहोत, ज्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणता धातू मानवाने सर्वप्रथम वापरात आणला? पर्याय पहिला तांबे, दुसरा सोने, तिसरा लोह, चौथा कांस्य. उत्तर सोने. मानवाने हत्यारे बनवण्यासाठी सर्वप्रथम तांबे या धातूचा वापर केला. त्यामुळे अशी समजूत तयार झाली की तांबे हा सर्वप्रथम वापरात आलेला धातू होय, परंतु तसे नसून सोने हा सर्वप्रथम वापरात आणलेला धातू आहे. कारण सोने हे निसर्गतः नरम असल्यामुळे त्याचा वापर हत्यारे बनवण्यासाठी करता येणार नव्हता. प्रश्न दुसरा, उत्क्रांतीची संकल्पना सुस्पष्ट स्वरूपात सर्वप्रथम कोणी मांडली? पर्याय पहिला विलार्ड लिबी, दुसरा चार्ल्स डार्विन, तिसरा ख्रिश्चन थॉम्सन, चौथा लुई लिकी. उत्तर चार्ल्स डार्विन. प्रश्न तिसरा, the descent of man हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? पर्याय पहिला ख्रिश्चन थॉम्सन, दुसरा चार्ल्स डार्विन, तिसरा रॉबर्ट ब्रूस फूट, चौथा फ्रान्सिस डे. उत्तर चार्ल्स डार्विन. प्रश्न चौथा, यक्षगान हा भारतातील नृत्यप्रकार कोणत्या राज्यातील आहे? पर्याय एक तमिळनाडू, दोन बिहार, तीन उत्तर प्रदेश, चार कर्नाटक. उत्तर कर्नाटक. प्रश्न पाचवा, अमेरिका खंडाचा शोध कोणी लावला? पर्याय एक अमेरिगो वेस्पुसी, दोन वास्को the gamma, तीन कोलंबस, चार फर्डिनंड मॅगलन. उत्तर कोलंबस. प्रश्न सहावा, भारताच्या भूमीवर पाय ठेवणारा पहिला युरोपियन व्यक्ती कोण? पर्याय एक वास्को the gamma, दोन जॉन के, तीन कोलंबस, चार यापैकी नाही. उत्तर वास्को the gamma. प्रश्न सातवा, प्लासीची लढाई कोणत्या साली झाली? पर्याय एक सतराशे चौसष्ट, दोन सतराशे पन्नास, तीन सतराशे सत्तावन्न, चार अठराशे सत्तावन्न. उत्तर सतराशे सत्तावन्न. प्रश्न आठवा, चौदाशे अठ्ठ्याण्णव साली वास्को the gamma भारतात कालिकत बंदरात पोचला, त्यावेळी त्याने कोणत्या राजाकडून व्यापारी सवलती मिळवल्या? पर्याय एक हुमायून, दोन झामोरीन, तीन शेरशाह सुरी, चार दारा शिकोह. उत्तर झामोरीन.
प्रश्न नववा, खालीलपैकी कोण अठराशे सत्तावन्नच्या उठावात सामील होते? पर्याय एक बेगम हजरत महल, दोन तात्या टोपे, तीन कुंवरसिंह, चार वरीलपैकी सर्व. उत्तर वरीलपैकी सर्व. प्रश्न दहावा, भारतामध्ये पहिली रेल्वे कोणत्या साली सुरू करण्यात आली? पर्याय एक अठराशे सत्तावन्न, दोन अठराशे त्रेपन्न, तीन अठराशे चौसष्ट, चार अठराशे. उत्तर अठराशे त्रेपन्न. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Study Bird Instagram चॅनेलला फॉलो करा.